गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
या ठिकाणी प्रतिमा लावलेल्या आहे, त्यांचं पूजन आपण या ठिकाणी पूजन करायचं आहे. स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलेलं आहे. भारत आणि स्वातंत्र्य दिनाचा जय जयकार करतो आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून. स्वातंत्र्य 1947 सालाला मिळून आज जवळजवळ 77-78 वर्ष झालेली आहे. यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. एक साथ सावधान हो गए, सावधान. श्रीमान जी राष्ट्रीय ध्वज फहराने के लिए तैयार है, आप राष्ट्रीय ध्वज फहराइए. हाँ, चला. राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे, सलामी दो, एक हाथ नीचे, राष्ट्रगीत शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की, भारत माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. सर्वांना पक्षाच्या वतीने धन्यवाद. उपस्थित.